सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रेंदाळ शाहूनगर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे उद्घाटन, आमदार अशोकराव माने यांचा निधी. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ शाहूनगर रेंदाळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेच्या माध्यमातून सात लाख रुपये निधीतून साकारण्यात आलेल्या काँक्रिटीकरण रस्त्याचे उद्घाटन आमदार व दलित मित्र अशोकराव माने यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. या विकास कामासाठी स्थानिक लोकनियुक्त सरपंच सौ सुप्रिया भरत पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून आणला.
रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य विलासराव खानविलकर, ग्रामपंचायतीच्या महिला सदस्य अनिता शिंगे, स्वाती सादळे, दिग्विजय खानविलकर, सामाजिक कार्यकर्ते भरत पाटील तसेच परिसरातील महिला वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी बोलताना आमदार अशोकराव माने म्हणाले, शासनाच्या विविध योजनांमधून ग्रामीण भागाचा विकास व्हावा यासाठी आपली कटिबद्धता आहे. शाहूनगरमधील या काँक्रिटीकरण रस्त्यामुळे नागरिकांना सुरक्षित व सुलभ वाहतुकीचा लाभ होणार आहे. गावच्या सर्वांगीण विकासासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. याचे उत्तम उदाहरण सरपंच सुप्रिया पाटील यांनी घालून दिलं असल्याचे मत विलासराव खानविलकर यांनी व्यक्त केले. महिला सदस्यांनीही विकास कामात सहभाग घेतल्याने ग्रामपंचायतीचे कार्य अधिक प्रभावीपणे होत असल्याचे त्यांनी नमूद केलं. कार्यक्रमाचे आयोजन साधे पण उत्साही वातावरणात पार पडलं. रस्त्याच्या कामामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून यापुढील विकासासाठीही एकजुटीने प्रयत्न करू असा निर्धार यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी रेंदाळहून शहानवाज मोमीन.